करंबेली गावातील पोल्ट्रीच्या दुर्गंधीने ग्रामस्थ त्रस्त, तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा. खरिवली ग्रामपंचायतीच्या हद्दीतील करंबेली गावालगत असणाऱ्या पोल्ट्रीतील विष्ठेच्या उग्रवासाने ग्रामस्थ हैराण झाले असून ही पोल्ट्री बंद करण्याची मागणी करत ग्रामस्थांनी खालापूर तहसील कार्यालयासमोर 14 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. खरिवली ग्रामपंचायतीच्या हद्दीतील करंबेली गावालगत असणाऱ्या पोल्ट्रीतील विष्ठेच्या उग्रवासाने ग्रामस्थ हैराण झाले असून ही पोल्ट्री बंद केली नाही तर खालापूर तहसील कार्यालयासमोर बुधवार 14 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
महाडिक, राहणार करंबेली. अनेक वर्षापासून पोल्ट्रीची आम्ही तक्रार दिली होती, पण प्रशासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तरी पण आम्ही वारंवार त्यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत, तरी पण आम्हाला काय अजून निदान त्या उत्तर काय दिलं नाही. तरी ग्रामपंचायतीकडे आम्ही परत पत्र लिहून पाठवलेलं आहे, पण ग्रामपंचायतीने त्यांना नोटीस दिलेली आहे बंद करण्याची, पण त्यांनी बंद न करता ते अजून चालवतात पोल्ट्री आणि याच्यामुळे गावाला पूर्ण त्रास होतो आहे आणि माशा वारंवार येतात, दुर्गंधी खूप वाढलेली आहे आणि अशा तऱ्हेने माणसांची परिस्थिती म्हणजे आजारी पडायला लागली माणसं.
अनेक वर्षापासून गावात पोल्ट्री आहे, पण त्यामुळं आम्हाला गावात खूप त्रास होत असून आम्ही प्रशासनाकडे अर्ज केले, तक्रार केली आहे, पण प्रशासनाने आमच्याकडे काही दुर्लक्ष केलेलं आहे.
वारंवार तक्रार केली.
ग्रामपंचायतीने त्यांना पोल्ट्री बंद करण्यास सांगितलेले आहे, तरी ते बंद करत नाही.
पोल्ट्री गावालगतच असल्याने कोंबड्यांच्या विष्ठेच्या उग्रवासामुळे ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आहे. गावाशेजारीच पोल्ट्री असल्याने कोंबड्यांच्या विष्ठेवरील माशा गावात पसरल्या आहेत. अंगणात वाळवण ठेवले तर त्यावर माशांचा थवा बसत असल्यामुळे आमचे आरोग्य धोक्यात आल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
माझ्या गावाचं नाव आहे करंबेले. माझ्या गावामध्ये अनेक वर्षापासून पोल्ट्री चालू आहे. त्या पोल्ट्रीपासून आम्हाला, आमच्या गावाला खूप त्रास होत आहे. त्या त्रासामुळे महिलांना जेवण करताना येत नाही. काही प्रॉब्लेम असतील किंवा त्यांना कुरवडे वगैरे करायचे असतील, म्हणजे काही करायचं असेल जेवणाचं, तर ते त्यांना करता येत नाही आहे, कारण की त्याच्यावरती खूप माशा वगैरे बसतात आणि त्यामुळे त्यांना त्रास होतो. आम्हालासुद्धा होतो, कारण की त्याच्यामुळे आपल्याला दुर्गंधी पसरते घरामध्ये किंवा लहान मुलांनासुद्धा रोगराई होतात. त्याच्यामुळे खूप आम्हाला त्रास होतो. अनेक वर्षापासून हे चालू आहे पोल्ट्री, पण त्यामुळे कोण ग्रामपंचायतलं कोणीच आम्हाला साथ देत नाही आहे. पण त्या साथीनुसार म्हणून आम्ही गावातली सगळी लोकं आम्ही पुढाकार घेतो आहे बंद करण्याचं. तर मी तर सांगते की ही पोल्ट्री बंद करावी, कारण की आम्हाला खूप त्रास होत आहे. काही लोक नाही आमच्याकडे लक्ष देत आहेत, म्हणून आम्ही गावातले सर्व लोक मिळून ही पोल्ट्री बंद करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आम्हाला प्लीज साथ द्या. धन्यवाद.
आमची लोकं घरात आजारी पडली. माझे दीर, माझे नणंद, त्या उलट्या बिलट्या करायला लागल्या, ताप वगैरे त्यांना यायला लागलं. मग आम्ही काय करणार सांगा? किती वेळा त्यांना सांगितलं, ती लोकं ऐकतच नाही. फेण्या केल्या, त्या फेण्यावरती मास्के येऊन बसल्या, अशा मास्क्यांचा थवा बसलेला. आम्ही अजून काय करणार सांगा बघू त्या. मग पोल्ट्री त्यांची बंदच करायला लागेल. मग दुसरा काय पर्याय? तोच पर्याय.
मागील 10 वर्षापासून गावात पोल्ट्री फार्म आहे. या पोल्ट्रीवरच माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत आहे. पोल्ट्रीत नेहमीच स्वच्छता ठेवत आहोत. तरीही ग्रामस्थांना दुर्गंधीचा त्रास होत असेल तर यापुढे अधिक काळजी घेतली जाईल, असे पोल्ट्री चालकांनी म्हटले आहे.
मी आरती ओंकार विचारे, करंबेळी गावात राहते. आज 10 वर्ष झाले मी पोल्ट्री फार्म चालवते आणि त्या पोल्ट्रीच्या व्यवसायावरतीच आमचा उदरनिर्वाह होतो कुटुंबाचा आणि त्याची पूर्णपणे मी काळजी घेते आजपर्यंत. आणि याच्या पुढे जर काय म्हणजे अजून कधी आत्तापर्यंत त्रास झालेला नाहीच आहे ग्रामस्थांना, पण तरीसुद्धा होत असेल तर मी त्याची पूर्णपणे काळजी घेईन.
संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.